Rupnanda Thought या आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलोय आपले मराठी उद्योजक अर्थात नवीन यशवंत गायकवाड, मैत्री भोजनालय हॉटेल, त्यांच्या या हॉटेलमध्ये आपण आज आलेलो आहोत. त्यांना समजून घेण्यासाठी, त्यांनी हा व्यवसाय कसा सुरू केला याबाबत माहिती घेण्यासाठी आणि अनेक आपल्या मराठी उद्योजकांना प्रेरणा देण्यासाठी. आज आपण पाहतोय की नवीन गायकवाड यांचा जो हॉटेल आहे हा अगदी उल्हासनगर कल्याण बदलापूर रोडला हा जो महानगरपालिकेच्या वतीनं बनवलेला प्रवेशद्वार, अगदी त्या प्रवेशद्वाराच्या अगदी शेजारी नवीनजी गायकवाड यांचं हॉटेल आहे आणि या हायवेला लागूनच हा हॉटेल आहे. चला तर आपल्या या मराठी उद्योजकाकडनं जाणून घेऊया की कसं त्यांनी या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. तर जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय सर.
सर, पहिलं तर तुमचं आपल्या या युट्यूब चॅनलवर अर्थात Rupnanda Thought या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपलं अभिनंदन करतो की आजच्या तारखेला आपण उद्योजक म्हणून आज लोकांच्या समोर आलेला आहात आणि एक उद्योग करत आहात, त्याबद्दल मी आपलं सर्वप्रथम अभिनंदन करतो.
धन्यवाद.
तर आपला हा जो व्यवसाय आहे हा परंपरागत आहे की आपण अचानकपणे आले, ते कसं काय ते आपण आपल्या प्रेक्षकांना सांगा.
हा व्यवसाय जो आहे, पहिले मी CST ला सर्व्हिसला होतो आणि आपण सगळ्यांना माहीत असेल लॉकडाऊन, कोरोना हा प्रत्येकाची नोकरी गमावलेला काळ आहे. म्हणजे प्रत्येकाने आपली नोकरी गमावलेली आहे. मग त्या उद्देशाने नोकरीचा जो स्ट्रगल होता, जो तणाव होता, त्यातून कुठेतरी मुक्त झालं पाहिजे आणि कुठेतरी स्वतःचा व्यवसाय सुरू केला पाहिजे, त्याच्याने आपल्याला बऱ्याच गोष्टीला वेळ देता येईल. तर त्या उद्देशाने हा विचार तर होता कुठेतरी व्यवसाय कोणता तरी करायचा, पण कोणता करायचा? तर मग हॉटेल व्यवसायामध्ये जास्त इंटरेस्ट होता, कारण की कॅटरेस लाईन म्हणा या सगळ्या गोष्टीमध्ये अनुभव होता, म्हणून बोललो चला हॉटेल व्यवसाय सुरू करू. तसंच माझी पत्नी अश्विनी गायकवाड, तिचाही सपोर्ट या व्यवसायामध्ये होईल, म्हणजे दोघं मिळून काहीतरी एक चांगला व्यवसाय आपण या ठिकाणी करू शकतो. मग त्या उद्देशाने हा व्यवसाय आम्ही 2021ला सुरू केला.
म्हणजे आपण म्हणतो की स्त्रियांचा 50% भागीदारी असावी, तर आपल्या ताईंनी आपल्या साथ दिली म्हणून कदाचित आपण ह्या व्यवसायाचा विचार केला.
हो, बरोबर बरोबर.
आणि निश्चितच अश्विनी ताईंचं पण स्वागत आहे आपल्या चॅनलवर की आज दोघे पती पत्नी आज या ठिकाणी हा व्यवसाय चालवत आहेत. बरं, हा व्यवसाय सुरू करून किती वर्ष झाली?
आता जवळजवळ 5 वर्ष झाले.
म्हणजे लॉकडाऊनच्या अगदी?
म्हणजे लॉकडाऊन लागायच्या आधी मी सुरुवात केला, म्हणजे आता व्यवसाय सुरू करू, आम्हाला माहित नाही लॉकडाऊन, सेटअप रेडी केला, सगळं तयारी केली आणि स्टार्ट झालं आणि लगेच लॉकडाऊन लागलं.
अच्छा, मग तेव्हा तुम्हाला खूप प्रसंगांना तोंड द्यावा लागला असेल.
हा, त्यानंतर मग आता लॉकडाऊन मध्ये सगळं बंदच, पण एक म्हणताना आपण ओळख असल्यामुळं काहीतरी फायदा होतो, तर त्या लॉकडाऊन मध्ये सुद्धा पूर्ण लॉकडाऊन आम्ही हॉटेल चालवलं.
वा,
म्हणजे एक सुविधाच्या दृष्टिकोनातून हे हॉटेल चाललं आणि प्रत्येकाला या ठिकाणी जेवण मिळालं, प्रत्येकाला नाश्ता, जेवण, चहा, पाणी सगळ्या गोष्टी लॉकडाऊन मध्ये उपलब्ध झाल्या.
नवीनजी गायकवाड यांचा मुळातच जो पिंड आहे तो सामाजिक आहे, त्यामुळे मी तर त्याच्यावर पुढे बोलणारच आहे, परंतु हा जो सामाजिक दृष्टिकोनातून सुरू केलेला जो हॉटेल आहे याच्याबद्दल ते स्वतःच पुढे सांगतील. तरी गायकवाड साहेब, आपल्या हॉटेलचं स्पेशल डिशेस काय, म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आपल्याकडे?
आता आपण जर उल्हासनगर कल्याण बघितलं तर फास्ट फूड जास्त आहे आणि फास्ट फूड जास्त आहे, जंक फूड जास्त आहे आणि सिंधी कम्युनिटीचं जेवण जास्त आहे, शीख कम्युनिटीचं जेवण जास्त आहे.
बरं. बरं.
आपण जर पूर्ण उल्हासनगर फिराल तर छोले वगैरे, छोले पुरी हे असे आपल्याला बघायला मिळेल. पण आम्ही बोललो कुठेतरी मराठी जेवण या ठिकाणी असलं पाहिजे.
बरोबर.
एखादं मराठी भोजनालयासारखं आपण जर मुंबई CST Dadar या ठिकाणी बघतो की भोजनालय असतं आणि एकदम चांगल्या पद्धतीचं भोजन लोकांना मिळतं. मग त्या उद्देशाने आम्ही विचार केला की आपलं पण एक भोजनालय या उल्हासनगरमध्ये असलं पाहिजे. संपूर्ण उल्हासनगर आपण बघाल ती अशा स्वरूपाचं व्यवसाय नाही, म्हणजे अशा स्वरूपाचं भोजनालय नाही, हॉटेल नाहीये. आम्ही म्हणलं सगळं घरगुती पद्धतीने जे नॅचरल आहे, जे घरगुती आहे तेच आपण या ठिकाणी सेलिंग करा. जास्त हे करण्यापेक्षा ऑइली वगैरे जितकं जास्त देता येईल तितकं चांगलं देता येईल, चांगल्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. आणि मराठी जेवण, महाराष्ट्रीयन जेवण कसं देता येईल, व्हेज नॉनव्हेज हे दोन्ही आम्ही प्रयत्न केला.
बरं.
विशेषतः थाळी म्हणजे आपण म्हणतो की थाळ्या असतात वेगवेगळ्या, आपण बघतो युट्यूबच्या माध्यमातून एवढी मोठी थाळी, एवढी मोठी थाळी.
हो, ऐकतो आपण.
आपण एक म्हटलं एक महाराष्ट्रीयन थाळी, समजा की व्हेज थाळी म्हणा, हे नॉनव्हेज थाळी म्हणा, चिकन थाळी म्हणा, मच्छी थाळी म्हणा, बांगडा थाळी म्हणा, कधी सणावाराला पुरणपोळ्या म्हणा, म्हणजे वेगवेगळे डिश आपण या हॉटेलच्या माध्यमातून मराठी जेवण लोकांना देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो.
मग आपली जी थाळी आहे ही कितीपासून सुरू होते?
आपण साधारण एक इथं जास्त करून मजूर वर्ग आहे, तर मजूर वर्गासाठी आपण एक प्रयत्न केला की बाबा यांना सोयीस्कर असं जेवण आणि चांगलं मिळालं पाहिजे.
बरोबर.
आपण त्यांच्यासाठी भाजी चपाती ठेवली 70 रुपयाला पोळी भाजी, 3 पोळ्या भाजी, हा, आणि त्यानंतर आपण राईस प्लेट ठेवली 90 रुपयाला त्यांच्यासाठी.
म्हणजे पोटभर जेवण.
एक स्पेशल थाळी आपण ठेवली का बाबा विशेष काही लोक येतात त्यांना सुद्धा, तर मग ती सुद्धा आपण 150 रुपयापर्यंत ठेवलेली आहे.
ओके.
चिकन थाळी ठेवली, बाबा चिकन आपण बघितलं चायनीज वगैरे लोक खातात, तर चिकन थाळीच्या माध्यमातून त्यांना चिकन खायला मिळायला पाहिजे, पोळ्या मिळायला पाहिजेत. तर त्या उद्देशाने चिकन थाळी आपण 140 रुपयाला ठेवलेली आहे.
बर.
फिश थाळी म्हणजे आपण लालबाग परेल साईडला बघितलं असेल, एक फिश फ्राय असते, त्यामध्ये रस्सा असतो, पोळ्या असतात, राईस असतो. तर त्या पद्धतीची थाळी सुद्धा आपण या ठिकाणी मैत्री स्पेशल थाळी म्हणून आपण फिश थाळी सुद्धा व्हरायटीज असतात फिशमध्ये, कधी बांगडा, कधी सुरमई, कधी रावस, कधी प्रॉन्स, तर अशा विविध वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये आपण या ठिकाणी मटन थाळी आहे आपली विशेष, म्हणजे वेगळ्या थाळ्यांच्या स्वरूपात आपण या ठिकाणी जसं आपल्याला आपण म्हणतो की शेवभाजी नाशिक साईडला जास्त बनते, विशेषतः मी नाशिकचा असल्यामुळं या ठिकाणी ती शेवभाजी सुद्धा आपली चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होते.
बरोबर. मग हा जो संपूर्ण जो स्वयंपाक आपण सांगितला, जेवढे आपण पदार्थ इथे सांगितले, हे आपल्या किचन मध्ये इथे बनतात की आधीच बनवून मग इकडे आणले जातात आणि गरम करून दिले जातात?
आता आपण हॉटेलचं नाव मैत्री हॉटेल भोजनालय दिलं. आपण बोलतो की सगळं इथंच बनलं पाहिजे, कारण की घरगुती चव कशी येणार? त्यामुळं माझी पत्नी या सगळ्या स्वयंपाकामध्ये सगळी कुकिंग जबाबदारी सगळी तिच्याकडे आहे.
बरोबर. अच्छा,
आणि मग तिच्या पद्धतीने की सगळ्यात बेस्ट आज कोणती भाजी बेस्ट लोकांमध्ये गेली पाहिजे, घरगुती चव लागावी म्हणून आम्ही कुक अपॉइंट केला नाही. आम्ही हेल्पर घेतले हाताखाली. आपल्याच महिला महिला आहेत, महाराष्ट्रीयन महिला आहेत, त्यांना हाताशी घेऊन तिच्या मार्गदर्शनाखाली सगळं कुकिंग चालतं. रोजच्या भाज्या बनतात, रोजचं जेवण बनतं आणि व्यवस्थितरित्या जेवण लोकांपर्यंत दिलं जातं.
मग आतापर्यंतचा जो तुमचा अनुभव आहे, आज एवढी वर्ष तुम्ही हॉटेल चालवताय, तर या एवढ्या वर्षामध्ये एक स्पेशल डिश आपण काही बनवलेली आहे का नॉनव्हेज मध्ये?
नॉनव्हेजमध्ये इथं जास्त करून आपली चिकन लपेटा, चिकन मसाला आणि चिकन थाळी, चिकन स्पेशल थाळी आपली फेमस आहे आणि मच्छी थाळी, या दोन थाळ्या आपल्या इथं फेमस आहे.
अच्छा अच्छा, या कितीपासून सुरू होतात?
200 रुपये आणि 250 रुपये हा सुरू होतो.
इथून या सुरू होतात. साहेब, बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अर्थातच संपूर्ण देशामध्ये हर्षात आणि उल्हासामध्ये ही बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते आणि आता तर जागतिक लेवलवरती म्हणजे विश्वामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते. तर मी असं ऐकलंय की मैत्रीमध्ये सुद्धा आपल्या या मैत्री हॉटेलमध्ये आपणही त्या निमित्तानं काही उपक्रम राबवत आहे. काय असतो तो उपक्रम आपला?
हो, कारण की आपण जर बघितलं, आपण आज जो खातो, जो घास घेतो, तो श्वास तो फक्त बाबासाहेबांमुळे आहे, बाबासाहेबांनी केलेल्या कार्यामुळे आहे. त्यांनी जर हे कार्य केलं नसतं तर आपल्याला आज हे वैभव बघायला मिळालं नसतं.
बरोबर.
ही प्रगती त्यांच्यामुळं आहे. त्याच उद्देशाने आम्ही सुद्धा ज्यावेळेस हॉटेल सुरू केलं तर एक संकल्प केला होता की बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण मोफत जेवण या ठिकाणी मैत्री हॉटेलतर्फे द्यायचं आणि तो आतापर्यंत 5 वर्षापासून सातत्याने तो पूर्ण दिवस आम्ही सगळ्यांसाठी एक जेवणाचा स्वाद मैत्री हॉटेलतर्फे बाबासाहेबांना अभिवादन म्हणून मोफत भोजन या ठिकाणी देतो.
अच्छा,
या संपूर्ण उल्हासनगरमध्ये एकमेव असं हॉटेल असेल की जयंतीनिमित्त मोफत जेवण या ठिकाणी मिळतं आणि हा संदेश पूर्ण उल्हासनगरमध्ये गेलेला आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी त्या दिवशी जेवण करायला या ठिकाणी येतो.
चळवळीमध्ये काम करणारा जो आपला माणूस आहे तो चळवळीपासून लांब राहू शकतच नाही. तो कुठल्याही व्यवसायामध्ये असू द्या, नोकरीमध्ये असू द्या, त्याला जसं शक्य होईल तो आपल्या परीनं बाबासाहेबांनी केलेले अनंत आणि पराकोटीचे उपकार मानूनच तो आपलं काम आणि जीवन व्यतीत करत असतो. त्यातलेच आपले नवीनजी गायकवाड आहेत. मैत्री हे जे हॉटेल आहे इथे अनेक वेळा आम्ही मित्र म्हणून आणि त्यांचे आम्ही मित्र असल्या कारणानं अनेक वेळा आम्ही जेवलेलो आहोत. मी आपणास आवर्जून सांगेल, अत्यंत सुंदर टेस्ट आमच्या ताईंच्या हाताला आहे आणि घरगुती जेवण, जसं गायकवाड साहेब पुन्हा पुन्हा सांगत आहेत, तर अगदी घरगुती जेवण आहे. आणि आपल्या कामानिमित्त बरीच लोक उल्हासनगरमध्ये येत असतात, मुंबईवरून येत असतात, कारण डिझायनिंगची कामं, इतर कामं ही उल्हासनगरमध्ये केली जातात. तर मी चॅनलच्या माध्यमातून जे जे मुंबईकडची लोक आहेत, महाराष्ट्रातल्या बाहेरची आपली जी लोक आहेत, त्यांना मी आवर्जून सांगेन की कल्याण स्टेशनला आपण उतरलो की अगदी जवळच आहे. थोड्याशा रिक्षा केल्याच्या नंतर, शेअरिंग रिक्षा घेतल्याच्या नंतर आपला मैत्री हॉटेल आहे. इथे येऊन जरूर आपण जेवण करा. आणि नवीनजी गायकवाड यांच्या व्यवसायाला असेही त्यांचा व्यवसाय आपण पाहता व्हिडिओमध्ये की खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे गर्दी असते, पण आपली लोक म्हणून ते निश्चितच सर्वांची जशी काळजी घेतात तशी आपली देखील काळजी घेतीलच. गायकवाड साहेब, जर मग आपले चॅनलवर जे नवीन उद्योजक बघत आहेत, त्यांना असं वाटतं आम्ही उद्योग केला पाहिजे, तर त्यांना आपण या आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय संदेश देऊ शकतो?
मी जास्त काही सांगणार नाही, पण मी म्हणेल की उद्योजक होणं गरजेचं आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये जे तुम्ही मंथली इन्कम जे कमवताय ते मिनिमम 30,000 50,000 तुम्ही कमवताय. ते माझ्या दृष्टिकोनातून सांगेल की मी महिन्याला जरी 50-60 हजार रुपये महिन्याला माझ्या नोकरीतून कमवायचो, तर मी दिवसाला 4,000 कमवतोय, म्हणजे तुम्ही महिन्याला याचा अंदाज लावू शकता. जास्त सांगणार नाही, काही लोक खूप मोठं सांगतात, पण अंदाजे 4,000 रुपये दिवसाला जरी तुम्ही पकडलं तरी तुम्हाला बरंचसं इन्कम, म्हणजे नोकरी पगारापेक्षा तुम्हाला बरंचसं इन्कम व्यवसायामध्ये आहे. व्यवसायामध्ये स्वातंत्र्य आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला सामाजिक कार्य करण्यासाठी खूप वेळ मिळतो. व्यवसायामध्ये तुम्ही स्वतः मालक आहात. कधीच तुम्ही नोकर म्हणून, कधीच तुम्ही एक कामगार म्हणून राहणार नाही, शेवटपर्यंत मालकच म्हणून राहणार. म्हणून व्यवसाय हा अत्यंत गरजेचा आहे.
म्हणजे थोडक्यात साहेबांचा असं कल आहे की आपण जे मराठी लोक आहोत, आपण मराठी उद्योजक बनलो पाहिजे, मराठी उद्योजकता आपण निर्माण केली पाहिजे. आणि विशेष म्हणजे जर मराठी उद्योग निर्माण होत असतील तर ते उद्योग जगवण्यासाठी, ते उद्योग चालवण्यासाठी आपण त्या ठिकाणी गिराईक म्हणून पोचलो पाहिजे. तर आपल्या चॅनलवरती नवीनजी गायकवाड आणि आमच्या ताई अश्विनीताई गायकवाड हे दोघं जण आलात. मैत्री खऱ्या अर्थानं काय असते या हॉटेलच्या माध्यमातून त्यांनी त्याची जाणीव ठेवून आणि त्या गोष्टी जपून आज हा हॉटेल चालवलं जातं. दोघांनाही पुढच्या वाटचालीसाठी मी आपल्या चॅनलच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. ही संपूर्ण व्हिडिओ जर आपणास आवडली असेल आणि आपण जर पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गायकवाड साहेब, धन्यवाद, आपण आपल्या चॅनलवर आलात. आपल्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.